श्री महालक्ष्मी मंदिर सिद्धपीठ शेगाव बघण्यासारख्या देऊळा. महालक्ष्मीची मूर्ती जबरदस्त आणि त्याच्याबरोबरच शिवलिंगांचा पण दर्शन घेऊ गावता.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सोमनाथ ज्योतिर्लिंग, स्फटिक ज्योतिर्लिंगम, मल्लिकार्जुन, शिवजी, रुद्राक्ष शिवलिंगम, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, श्री ब्रह्म शिवलिंगम, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, श्री त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, श्री क्षेत्र सिद्धपीठ, अर्धनारी नटेश्वर शिवलिंग, श्री रामेश्वर ज्योतिर्लिंगम, श्री नागेश्वर ज्योतिर्लिंगम, श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगम, श्री द्विनेत्र शिवलिंगम, श्री पशुपतिनाथ शिवलिंगम. शेगावच्या ह्या मूर्तीची खूप चर्चा असता. श्री क्षेत्र सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिराच्या ठिकाणी वसलेली ही मूर्ती आणि ही जी शाळा ही मतिमंद मुलांची शाळा. हाडे बसून तुम्ही ध्यान करू शकतास. ध्यान करूच्यासाठी तुमका सीट दिलेली असते. दत्त संप्रदायाची सुरुवात ज्या साधू संतांमुळे माझ्या आयुष्यात झाली तेच हे शिर्डीचे जगद्गुरु साईनाथ महाराज. बोला साईनाथ महाराज की जय. बघा बेल पण वाजली.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.